येत्या सात जून रोजी मुस्लिम समाजातील जे महत्त्वाचे सण आहेत रमजान ईद आणि बकरी ईद त्यातील एक माता बकरी ईद हा सण साजरा होतोय काय सांगा दरवर्षीप्रमाणे रमजाननंतर अडीच महिन्यांनी बकरी दिद साजरी केली जाते बकरी दिदचं महत्त्व असं आहे की यावेळेस कुर्बानी दिली जायची कुर्बानी देण्यामागला हेतू काय आहे कि वो वेळेस आमचे किंवा त्यांना आमच्या प्रेक्षितांना सां त्यांच्या व इब्राहिम अली सलाम इब्राहिम अली सलामनं सांगितलं होतं की बा तुम्ही तुमच्या मुलाची कुर्बानी द्या तर त्यावेळेस त्यांनी देवाच्या हुकमावर म्हणजे आकाशवाणी त्यांना सांगितली होती व स्वप्नात येऊन सांगितलं होतं तुम्ही तुमच्या सगळ्यात प्रिय व्यक्तीची तुम्ही कुर्बानी दिली पाहिजे मग सगळ्यात प्रिय व्यक्ती म्हणजे कोण त्यांचा मुलगा मग त्यांच्या मुलाची कुर्बानी देण्यासाठी ती एका पहाडवर गेले तर ते पहाडवर गेल्यावर मग त्यांनी कुर्बानी द्यायला सुरुवात केली तर त्या ज्या चाकूने सुरीने ते कापायला सुरुवात केली ती चाकू बी चलत नव्हता आणि तुमची सुरी बी चलत नव्हती त्याच्यावर त्याच्यावरती पण ती देवाला तो प्रकार ही आपल्यावर इतका प्रेम करतो इतका आनंद झाला त्या गोष्टीचा आणि देवानी त्या दिवशीपासून त्यांना सांगितलं की ही आज मला खूप पसंत आलेली ह्याच्यापुढं दरवर्षी कुर्बानी हा व्य हा सण बकरीद ईदची कुर्बानी ही केली जाईल ज्यावेळी त्या त्यांना कुर्बानी करत होते ती मुलाला त्यावेळेस एक बकरा आलं बकऱ्याला समोर आलं आणि आकाशवाणी झाली की बा तू या बकऱ्याची कुर्बानी कर आणि त्या त्यावेळीपासून हे आज चौदाशे वर्षापासून वर्षापूर्वीपासून ही कुर्बानी सुरू झाली आणि ह्या कुर्बानीचंच एक सगळ्यात मोठं आरकान मुस्लिम समाजातली म्हणजे हज आहे काय ज्यावेळेस सौदी अरेबियामध्ये आता कमीत कमी चाळीस पन्नास, हाज पन्नास लोक हज करत आहेत चाळीस ते पन्नास लाख लोक आता आमचे बी दोन हज झालेले आहेत उमरे तर भरपूर झालेले हज झालेले त्या हजमध्ये म्हणजे सौदी अरेबियामध्ये आता उद्या कुर्बानी होणार कारण एक दिवस नंतर हीच दुसरीकडे असते तिथं शुक्रवारी कुर्बानी आहे आणि इथं आपल्या इंडियामध्ये सांगा इतर राष्ट्रामध्ये सात तारखेला कुर्बानी तर कुर्बानीचं महत्त्व इतकं आहे की बाबा तुम्हाला तुमच्यामध्ये समजा साडेसात तोळे सोनं कोणाकडेही असन तर त्याला कुर्बानी करणं त्याच्यावरती फर्ज आहे बंधनकारक आहे ते करावीच लागते आणि ते कुर्बानीचे तीन हिस्से करायचे एक स्वतःसाठी एक आपलं मित्र आपतेष्टांसाठी आणि एक हिस्सा गोरगरिबांसाठी ते तीन हिस्से असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बाटायचे आणि आनंद उत्सव साजरा करायचा आणि देवाला खुश करायचा प्रयत्न करायचा हा आहे बकरी सण यामध्ये ज्या प्रकारे आता आपण सांगितलं हे मधुर सणाचं त्यामध्ये कुठेतरी आता बकरी आता जर त्या ठिकाणी कुर्बानी देत असताना मुलाची त्या ठिकाणी ते जे बक बकरा असेल त्या ठिकाणी आलं त्यानंतर त्याची तिथं दिली कुर्बानी दिली परंतु आता कुठेतरी अशा मोठ्या जनावरांची कुठंतरी हे केलं जाते कुर्बानी घे जाते त्यामध्ये कुठंतरी महाराष्ट्रात होता हो त्या गोष्टी तर आता पारंपरिक पद्धतीने काय झालेले की जनवराची कुर्बानी होत असताना काय होत होतं की सात हिस्से होत होते मोठं जानवर म्हटलं तर त्याच्यामध्ये सात कुर्बाने व्हायचे काय तर ती सर्वसामान्य माणसाला ज्याची परिस्थिती नाही आज जर बोकड बोकड घ्यायला गेलं तर पंचवीस तीस हजार रुपयाला आज समजा मोठं जानवर घ्यायला गेलं समजा महेश रेडा तो हाँ भी सम्दा ला पाँच पाँच तो हो तर गो, हा बी समजा चाळीस पन्नास हजार रुपयाला त्याच्यामध्ये पाच पाच हजार रुपये गोरगरीब देऊन तो कुर्बानीत हिस्सा घेऊ शकत होता गोरगरीब पण तदनंतर ह्याच्यावर काय ॲलिकेशन आले की बाबा ही गो गोवंश हत्या बंदी आहे गोवंश आणि त्या गोष्टीला आम्हीसुद्धा विरोध करतो की मोठ्या जनावरांची कुर्बानी व्हायलाच नाही पाहिजे आज आज कितीही केलं सणच ही सांगतो की आपल्या धर्माचा जसा तुम्ही आदर करता तसं इतर धर्माचासुद्धा आदर करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे तोच मुसलमान सर्व धर्मांना संगत घेऊन चालायचं काम म्हणजे मुस्लिम समाजाचं आहे आणि ते आम्ही आत्पर्यंत करतो आहे आणि करत आलेलो आहे इथं आता तुमच्या माहितीकार सांगतो आज तीन चार महिन्यापूर्वी गोगेसाहेब होते त्यावेळेस मिटिंग झालेली होती मी तिथं होतो त्या मिटिंगमध्ये सुद्धा मी हेच सांगितलं की बाबा आम्ही इथं गणपती असो किंवा नवरात्र असो किंवा इतर कोणचे हिंदू सण असो आम्ही चांगल्या पद्धतीने करतो मी स्वतः पन्नास वर्ष चाळीस वर्ष झालं रुपतंत आली मग गणेश मंडळाचा अध्यक्ष जय महाराष्ट्र मित्र मंडळाचा अध्यक्ष आहे आम्ही आहेत ना हे <laughs> <laughs> सगळे सण शोध जसं मला वाटतं तुमच्या इकडे अहिल्यादेव होळकर यांच्या सासरची दिंडी आपल्या इकडे इंदोरची सुद्धा आपल्याकडे हो <laughs> दरवर्षी असते कायम असते आणि आम्ही त्यांचं बी चांगल्या पद्धतीने स्वागत करतो अन्नदान करतो आणि ते बी खूप आनंदी होतात आणि त्यांना खूपच विशेष वाटतं की एक मुस्लिम समाजाचं मनुष्य की हिथं येऊन ह्या ह्या पद्धतीने अहो मला एवढं सांगायचं आहे अहो सण आणि ही माणूस एवढी राहाडा मासाच आहे ना हां त्याच्यामध्ये ही मुसलमान हे हिंदू हे मराठा ही त्या जातीत ही करत जर बसलं माणसाचं आयुष्य किती आता राहिले सत्तर ऐंशी वर्ष त्याच्यामध्ये तुझं माझं तुझं माझं करत गेलं तर कसं होणार आयुष्यात त्यामुळे सगळ्यांनी मिळून मिसळून सगळे सण चांगल्या पद्धतीने साजर करायचं अनेकतामध्ये एकतामध्ये ही भारत आहे भारतामध्ये अनेक जातीचे अनेक धर्माचे अनेक राज्याचे लोक एकत्रित होऊन चांगल्या पद्धतीने जे जे सण साजरे करतात त्याच्यामध्ये सगळ्यांनी मिळून मिसळून जर वागलं तर हे तर दंगली बिंगली गाणं नाही काही लोक आहेत काय गाव तिथं उखंडा असतो त्या पद्धतीने काही लोक असतात की त्यांना हे बघवत नाही सगळ्यांना घेऊन चालणे सर्व संभाव एकमेका समाजाची इज्जत करणे पण ते आमच्या रक्तात असल्यामुळे आणि आम इतर समाज आमचे खूप असे मित्र आहेत की त्यांना सुद्धा ही गोष्ट पाहिजे काही हाताच्या मोठावर दो, बोटावरमधने दोन पाट टाळके आहेत ते काय गावात पेटवायचं काम करतात पण त्यांच्याने आतापर्यंत पेटलं आणि ह्याच्या बी पेटणार नाही त्याला आम्ही सक्षम आहोत आता सात तारखेला ब्रि आहे त्या अनुषंगाने सर्वच मुस्लिम समाज बांधवांना आणि आपल्या हिंदू बांधवांना सुद्धा काय आवाहन करा मी सर्व प्रथम सगळ्या मुस्लिम बांधवाला सगळ्या हिंदू बांधवांनी एवढीच विनंती कर की हा सण फक्त मुस्लिम समाजापुरता मर्यादित नाही सगळ्यांचाच आहे सगळ्यांनी आम्हाला शुभेच्छा द्याव्या आमच्या शुभेच्छा त्यांनी घ्याव्यात एकमेकांनी सगळे मिळून मिसळून हे सण साजरे करावेत दुसरी गोष्ट समाजाच्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे की बा कुर्बानी करत असताना दुसऱ्या लोकांना त्रास होईन अशा पद्धतीने आपण कुर्बानी करू नये चांगल्या पद्धती पद्धतीने बंदाराड कुर्बानी करावी त्या ज्या हेतूने बा दुसऱ्याला बी आपल्यापासून काही तकलीफ होऊ नये ह्या पद्धतीची कुर्बानी करायची मी त्यांना विनंती करतो तसेच आमचे मक्का मस्जिद मेन मस्ज मसाजिद मरकज असून ज्या आम्ही मस्जिद असत सगळ्या मशिदीमध्ये सकाळी आठ वाजता नमाज पठन केलं जाईल आठ ते साडेआठच्या दरम्यान नमाज पठन होईल त्याच्यानंतर मग कुर्बानीला सुरुवात होईल